तर बघा काय सूचना आहे, तर स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांचे रिक्त पदे भरण्यासाठी विविध पवित्र पोर्टलवरील जाहिरातीविषयक सूचना. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनाच्या त्यांच्या व्यवस्थापनातील शिक्षकांचे रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर आरक्षणानुसार विषयनिहाय रिक्त पदे नोंद करून जाहिरात देण्याची सुविधा ही पंधरा एक दोन हजार चोवीसपर्यंत देण्यात आली होती. त्यानंतर जास्तीत जास्त रिक्त पदाचा समावेश जाहिरातीत व्हावा या हेतूने ही मुदत दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आली होती. व्यवस्थापनांनी पोर्टलवरील नोंदणी करून जाहिरातीतील आरक्षणविषयक माहितीची नोंद करण्याची मुदत आता संपुष्टात आली आहे. वरील कालावधीमध्ये पोर्टलवर नोंदणी केलेल्या सर्व व्यवस्थापनाच्या त्यांच्या जाहिराती पोर्टलवर प्रकाशित करण्याची उर्वरित प्रक्रिया दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करता येईल. विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील पवित्र पोर्टलवरील प्रलंबित जाहिराती पूर्ण कराव्यात व त्या तपासून दिल्यानंतर संबंधित व्यवस्थापनांनी शासन निर्णय दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमधील तरतुदीनुसार त्यांच्या कार्यक्षेत्रातील वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्धीस देण्याची कार्यवाही करावी. विहित मुदतीत पोर्टलवरील जाहिराती दिल्यानंतर असलेल्या सर्व जाहिराती पात्र उमेदवारांना एकत्रित पाहण्याची सुविधा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत देण्यात येईल. पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीतील अर्हतेनुसार पात्र उमेदवारांना तदनंतर यथाशीघ्र प्राधान्यक्रम उपलब्ध करून दिले जातील. त्याबाबतच्या सूचना स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येतील. वर दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे कारवाई होण्यासाठी आपण दिलेल्या सूचनांचे पालन करावे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना ही समजली असेल. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.